जालन्यात झालेल्या गोळीबार प्रकरणात दोन जण पोलिसांच्या ताब्यात. मुंबई येथून आरोपींना पोलिसांनी घेतलं ताब्यात. गोळीबारात जखमी झालेल्या तरुणाची प्रकृती आता स्थिर आहे, अपर पोलीस अधीक्षकांची माहिती. जालन्यात झालेल्या गोळीबार प्रकरणात दोन जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. मुंबई येथून आरोपींना ताब्यात घेण्यात आल्याची माहिती जालन्याचे अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांनी आज दिनांक अकरा डिसेंबर रोजी सायंकाळी सहा वाजेच्या दरम्यान पत्रकार परिषदेत दिली आहे. दरम्यान गोळीबारात जखमी झालेल्या तरुणाची प्रकृती आता स्थिर असल्याचं अपर पोलीस अधीक्षक म्हणालेत. काल रात्री जालना शहरातील जालना छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील नागेवाडी टोल नाक्याजवळ गोळीबाराची घटना घडली होती. यात रिजवान असुद्दीन सावड हा एकवीस वर्षीय तरुण जखमी झाला होता. आरोपींनी तीन राऊंड फायर केले होते. यापैकी एक गोळी रिजवान यास चाटून गेली होती. या घटनेत रिजवान किरकोळ जखमी झाले होते. दरम्यान या प्रकरणी जालना पोलीस पथकानं मुंबई इथं जाऊन दोन आरोपींना ताब्यात घेतलं असल्याचं अपर पोलीस अधीक्षक म्हणाले.
अ, काल रात्री अ, नऊ वाजताच्या जवळ अ, नागेवाडी टोल, चंदनझिरा पोलीस स्टेशन इथे फायरिंग प्रकरण झाला होता आणि हा फायरिंग प्रकरणमध्ये जे इंजर्ड होता रिजवान असुद्दीन सावळ, हा एकवीस वर्षाचा मुलगा होता. हे ट्रक ड्रायव्हर आहे. हे मुंबईतून इथे आला होता आणि हा प्रकरणमध्ये पाच लोक सीसीटीव्ही कॅमेरामध्ये दिसत आहे की हे पाच लोकांनी फायरिंग केली. अ, तर ग- घटनाची माहिती भेटली आणि लगेच पोलिसनी त्यावर कारवाई केली आणि असा निष्पन्न झाला की हे अ, नातेवाईक असते, ते नातेवाईक होते फिर्यादी आणि आरोपी आणि यांचा काही जुना फॅमिली वाद होता आणि जे जखमी आहे यांनी फेसबुक लाईव्ह करून ते आरोपीबद्दल काही वाईट बोलला होता, म्हणून हे सगळा वाद झाला होता. आणि आरोपी आणि त्यांचे साथीदार हे सगळे मुंबईतून इथून आले त्याचा पाठलाग करून आणि हे जेव्हा हे जेवणसाठी थांबवलं ज- यांनी ट्रक जालनाला, अ, तिथे त्यांची एक दहा पंधरा सेकंडची झटापट झाली आणि त्याच्यानंतर त्यांनी यांच्यावर फायरिंग केलं. स्पॉटवर तीन अ, खाली केस भेटला आपला अ, पोलीसला आणि दोन लाईव्ह कार्ट्रिजेस पण भेटले. अ, या प्रकरणामध्ये पोलिसनी ताबडतोब अ, यांना त्यांचे अ, मुंबईला टीम पाठवली. मुंबई क्राईम ब्रांच आणि तिथे D C P zone six यांची मदत घेऊन आपण अ, दोन आरोपीला ताब्यात घेतले. अ, जे मुख्य आरोपी आहे, जे पूर्ण यांच्या साडू होता, अ, शेर मुस्ताक शेख, शेर अली मुस्ताक शेख, तेवीस वर्ष, यांना आपण तिथून अ, ताब्यात घेतला आणि एक वे- एक यांचे साथीदार मायनर आहे, म्हणून त्यांना तिथे ताब्यात घेतल्यानंतर तिथे जे प्रोसेस आहे ते करून आपण इन्व्हेस्टिगेशनमध्ये समाविष्ट करणार. वेपन त्यांच्याकडून रिकवर झाली आहे. त्याचा अ, जे लीगल प्रोसेस आहे ते सुरू आहे आणि एवढी प्रोग्रेस आहे या केस.
सर, जो जखमी झालेला युवक होता त्याची प्रकृती सध्या कशी आहे आणि एकूण किती राऊंड फायर झाले?
ते आउट ऑफ डेंजर आहे. एकूण तीन राऊंड फायर झाला होता. ते पूर्णपणे आउट ऑफ डेंजर आहे. बुलेटने पियर्स नाही केला, फक्त त्यांचे अ, पोटाचे जवळ ते बुलेट टच होऊन अ, गेली होती.
अ, गावंडा यांचे ते राहणारेच आहे जाकीर हुसैन कॉलनी आणि ते मुंबई पोलीसची मदत घेऊन आपण यांना तिथे ताब्यात घेतलं.
त्यांचं नाव?